नमस्कार मित्रांनो, उद्या आपल्या हिंगोली लोकसभेचं मतदान आहे आणि खऱ्या अर्थानं आपण सर्व मतदार राजा आहात, आपण सुज्ञ असे मतदार बांधव आहात. या मतदानाच्या माध्यमातून देशाची दिशा ठरवण्याची संधी आपल्या सर्वांना आहे. हा देश कोणत्या विचाराने गेला पाहिजे? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान आहे आणि संविधानाच्या माध्यमातून समता, बंधुत्व, न्याय आणि स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सर्व धर्म समभाव अशा प्रकारची आपली राज्यघटना आहे. आणि एकीकडे विषमतावादी विचारसरणी या ठिकाणी देशामध्ये रुजत आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना मतदानाच्या माध्यमातून आज एक संधी उपलब्ध आहे आणि आपण सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. आपण या पद्धतीने बरेच जण आपण बघतो की कोणत्याही आमिषाला, प्रलोभनाला बळी पडणं आणि त्याच्या माध्यमातून आपण आपलं मतदान हे त्या प्रलोभनाला बळी पडून दिशाभूल होऊन आपण दुसरीकडे टाकणं, माझ्या बांधवांनो, हे खऱ्या अर्थानं ही लोकशाहीला एक संपवण्याचं पाऊल आहे. एवढी मोठी संधी तुम्हाला राज्यघटनेनं आपल्या सर्वांना दिलेली आहे. साधी गोष्ट नाही ही संधी मिळणं, कारण तुम्हाला या देशाचा तुमचा सेवक या ठिकाणी निवडण्याची संधी आहे. देशामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची संधी, कोणत्या प्रकारचं सरकार पाहिजे त्याची निवडण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण निश्चितच एक सुज्ञ मतदार बांधव आहात. आपल्याला कुठल्या प्रकारचे उमेदवार निवडून आणायचे आहेत हे आपण सर्वजण निश्चित जाणून आहात. त्यामुळे आपण निश्चित महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण राहणार ही आम्हाला सर्वांना खात्री आहे.